आपल्या भारताला खूप मोठा समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि त्यातून बऱ्याचशा प्रकारचे मासे आपल्याला मिळत असतात. महाराष्ट्रात, गुजरातमध्ये, कर्नाटका, केरळ इथे सगळ्यांना Sea food फार आवडतं किंवा आपण त्याला म्हणू coastal food. सो हे जे फूड आहे किंवा हे जे Sea food आहे याची शिजवण्याची किंवा याची निवडण्याची एक प्रक्रिया असते, तर ती अगदी प्रॉपर झाली तर त्याची टेस्ट डेव्हलप होत असते. आणि त्याबरोबरीने असतात मसाले. तुम्ही कुठच्या प्रकारचे मसाले वापरताय, करीसाठी काय वापरताय, किंवा खोबऱ्याचं वाटण करताय का, किंवा नुसत्या मसाल्यामध्ये फ्राय केलं जातं आहे का ते, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे बघणार आहोत. प्रामुख्याने आपल्या मुंबईत, पुण्यात, महाराष्ट्रात मिळणारे मासे जे आहेत ते आहेत, आपल्याला मिळतात रेड स्नॅपर असतो, प्रॉन्स असतात किंवा मांदेली मिळतात, बांगडे मिळतात, हलवा असतो आणि अजून बऱ्याचशा प्रकारचे फिश इथे असतात. आणि सगळ्यात पसंतीस उतरणारं म्हणजे पॉम्फ्रेट. ह्या सगळ्या प्रकारचे फिश महाराष्ट्रात खूप चालतात. मी ॲज अ Hotelier किंवा हॉटेल कन्सल्टंट या नात्याने असं सांगू इच्छिते की गोव्यासारख्या ठिकाणी, केरळमध्ये किंवा कर्नाटकामध्ये इथेही देखील मासे मिळत असतात, पण ते वेगवेगळ्या प्रकारे बनवले जात असतात. प्रत्येक प्रांताने किंवा प्रत्येक एरियाने आपापली एक छान ठराविक अशी डिश तयार केलेली आहे फिशबद्दलची. गोव्यात तुम्ही जाल तर ग्रेव्ही थोडीशी वेगळी असते, मालवणमध्ये वेगळी असते, जर का तुम्ही डहाणू, पालघर या साईडला जाल तर थोडी वेगळी असते, रायगड जिल्ह्यातली वेगळी असते. कंटेंट थोडेफार सेम असतात, पण करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. मी आहे हॉटेल कन्सल्टंट छाया वाईकर. सो आमची जी बनवण्याची पद्धत आहे किंवा आमच्या रिसॉर्टमध्ये Sea food खूप फेमस आहे. मोस्टली आम्ही ताजं Sea food वापरत असतो, फ्रोझन शक्यतो रिसॉर्टला आणत नाही. तर हे जे ताजं Sea food आहे किंवा ताजी मच्छी जी दिवेआगारमध्ये मिळते ती कुठची कुठची असते आणि कुठच्या कुठच्या सीझनला ती अवेलेबल असते. तर आता जो सीझन आहे त्याच्यामध्ये सुरमई मिळायला लागल्या आहे, जस्ट जरा लहान आहेत साईजनी पण मिळायला लागल्यात, याच्या आधी मिळत नव्हत्या. पाऊस थोडासा ऑगस्ट महिन्यात वगैरे आल्यात की बोंबील तयार होतात, ते यायला लागतात, बांगडे असतात, हलवे असतात खूप सारे. रेड स्नॅपर पण खूप छान असतो, मोठा असतो. आणि एक काटेरी मासा आहे तो पण खूप छान लागतो. त्याचं नाव आहे, त्याला कर्दी म्हणतात किंवा पाला म्हणतात. तर हा जो पाला मासा आहे हा खूप दिसायला फार सुंदर आहे, अक्षरशः चांदीसारखा चमकत असतो तो आणि त्याची ग्रेव्ही अफलातून होत असते. आता यामध्ये आपण प्रामुख्याने बघूया की ही जे मासे आहेत त्याची बेसिक तयारी कशी करायची किंवा सुरुवात कशी करायची याची. तर आपल्याला आधी कटिंग जमलं पाहिजे त्याचं, की ते कसं कट करावे फिश, त्याचं हेड डोकं असं ते कसं साफ करावं, त्या डोकं जे असतं त्याची काही वेगळी वेगळा पदार्थ बनवता येतो का त्या डोक्यापासून आपल्याला, ते आपण एक बघत असतो. त्यानंतर स्टफ पॉपलेट असतो तो कसा बनवायचा, त्याची कटिंग कशी करायची, प्रॉन्स असतात तर ते कसे स्वच्छ केले जातात, त्याच्यामधलं जे वरचा जो एक पार्ट असतो असा काळा धाग्यासारखा निघतात तो कसा स्वच्छ केला जातो, जर का क्रॅब आहेत तर ते क्रॅब तुम्ही कसे क्लीन कराल, शिंपले असतात त्याचा रसा कसा कराल, ह्या सगळ्याच्या वेगवेगळ्या अशा डिश सॉरी वेगवेगळे असे मसाले आहेत, वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर हे क्लीन करणं बेसिकली आपल्याला आलं पाहिजे, कशा प्रकारे क्लीन करतोय, काय करतोय. त्यानंतर त्याचे मसाले तयार करणं. गेली बरीच वर्ष मी मसाल्यांवर खूप रिसर्च केला आणि त्यानंतर समजा ग्रेव्ही करायची आहे प्रॉन्सची तर त्याला तुम्ही काय काय घालाल, कुठचे मसाले घालाल, किंवा हलवा फ्राय करायचा आहे तर त्या फ्रायसाठी पहिली प्रोसिजर काय आहे, त्याला किती मीठ घालावं किंवा त्या मसाल्यांमध्ये काय काय मिश्रण करावं, म्हणजे तो स्मूथ पेस्टी त्या फिशला लागत असे किंवा त्या हलव्याला लागेल. सो हे जे सगळे प्रकार आहे ना हे तुम्हाला अनुभवाने येत असतात. याच्यामध्ये मी बरेचसे आर एन डी केलेले आहेत आणि त्यानंतर एक अशी फायनल ती टेस्ट आलेली आहे आमच्या ग्रेव्हीला. आमची ग्रेव्ही बघाल तर खूप अशी क्रीमी टाईपचं असतं टेक्स्चर त्याचं आणि त्याची शिजवण्याची पण एक छान हे असतं की प्रॉन्स असेल तर किती शिजवावे किंवा बांगड्यांचा रसा येतो तो कसा करावा, किंवा मांदेलीचं आपण तिखलं बनवतोय तर ते कसं करावं, किंवा अजून एक आम्ही प्रकार करतो तो म्हणजे सुरमई सुरमई garlic fry, तर ही डिश कशी करावी आणि ती कशी खावी. सो प्रत्येक गोष्टीमध्ये ना कलिनरी आर्ट किंवा ही पाकशास्त्र जे आहे त्याची तुम्हाला आवड हवी असते. तुम्हाला पदार्थ टेस्टी हवा आहे, तो झाल्यानंतर तो सुंदर प्रकारे दिसला पाहिजे, त्याचा रंग, त्याचं टेक्स्चर असं खूप छान असलं पाहिजे. त्यानंतर त्याची वाढण्याची पद्धत, तुम्ही कुठच्या भांड्यामध्ये ते सर्व करताय की जेणेकरून जो व्यक्ती खाईल ना त्याला ते खूप छान दिसलं पाहिजे.
अ, पूर्वी ना मी मराठा चेंबर ऑफ कॉमर्सला बरेच माझे सेशन झालेले, तर सगळ्या किंवा कॉलेजमध्ये काही लेक्चर्स होतात, तर त्या सगळ्यांमध्ये मी एकच सांगत असते सगळ्यात पहिल्यांदा की व्यक्ती किंवा ह्युमन्स आपण आहे ना तीन प्रकारे जेवण जेवत असतो.
अभी ये हमारा प्रॉन्स फ्राई हो रहा है, इसको ये कोटिंग में लगा रही हूँ.
तर पहिला प्रकार जो आहे ते आपण डोळ्यांनी जेवतो की अरे वा किती सुंदर आहे, आणि आपली ती भूक वाढत असते त्यामुळे ते बघून छान. त्यानंतर ना ते जेवणाचा म्हणजे त्या पदार्थ करताना ना एक छानसा आवाज येत असतो किचनमध्ये.
Prawns fry.
समजा आपण तेल टाकलं, तेलामध्ये लसूण टाकला, लसूणमध्ये कढीपत्ता टाकला, त्यानंतर ती मच्छी सोडली तर चर्र असं छान वेगवेगळे आवाज येत असतात. त्याने सुद्धा आपली भूक जास्त वाढत असते. आणि फायनली आपण ते खात असतो, आपल्या जिभेवर जेव्हा ते टाकतो तेव्हा त्याची चव. तर ह्या तीन गोष्टी ना खूप महत्त्वाच्या असतात. जे कोणी रेस्टॉरंट असेल ज्यांचं किंवा काही होमस्टे वगैरे चालवत असेल तर त्यांना त्यांनी हे शिकावं, कशा प्रकारे केलं जातं, काय केलं जातं. पाकशास्त्र ना हे अतिशय वास्ट आहे, मोठं आहे अतिशय. तुम्ही शिकाल तेवढं कमी आहे त्यामध्ये. फक्त ना तुमची अटॅचमेंट हवी त्या गोष्टीसाठी. हे खूप महत्त्वाचं मी तुम्हाला सांगेन. आणि एखादा पदार्थ जेव्हा आपण बघतो तर तो आपल्याला किती प्रकारे तयार करता येतो, त्याच्यापासून किती पदार्थ तयार करता येतात त्यापासून, आणि खाणारा व्यक्ती मेन म्हणजे कोण आहे तो पदार्थ, तर ह्या गोष्टीचं ज्ञान असणं देखील आपल्याला गरजेचं आहे. आपण घरात कोणी खास येणार असेल तर आपण ते पदार्थ बनवत असतो. मटण वडे आहेत किंवा चिकनचे काही पदार्थ आहेत किंवा अतिशय प्युअर व्हेज जेवण, एकदम ऑथेंटिक मराठी जेवण, जसं की छान बटाट्याची भाजी बनवली, अतिशय टेस्टी. त्यानंतर वरण आहे, भात आहे, आमरस आहे किंवा मोदक आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकायला पाहिजे. Thank you.